हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेतच आहात आणि मी पण खूप छान आहे. तर तयारी तुम्ही बघू शकताय, थंबनेल स्टार्टिंग, व्हिडिओची स्टार्टिंग सगळं बघून, नाव बघून तुम्हाला समजलंच असेल कसला विषय म्हणजे व्हिडिओ आहे. तर हा आहे शनिवारचा दिवस आणि सगळी कामं वगैरे झाली आणि आता घेतलेली आहे तेजसची बॅग भरायला. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं तेजस एकोणीस तारखेला जाणार आहे. तर त्याला एकोणीस तारखेला म्हणजे रविवारी काल आम्ही त्याला सोडून आलो. आणि हा आहे शनिवारचा व्हिडिओ. तर श शनिवारचं शूट. तर त्याची बॅग बघा मी भरत आहे आणि काही बघा नवीन गाईड्स पुस वगैरे त्याला काय जे लागणार होतं ते नवीन घेतलेलं होतं, तर त्याच्यावर त्यांनी नावं नव्हती टाकली. टाक टाक म्हणलं तर काही त्यांना टाकली नव्हती, म्हणून शेवटी पेन घेतला आणि मीच टाकली. कसं तिकडे गेल्यावर नवीन आहे, नाव नसलं, कुणी घेतलं काय केलं तर गेलं तर गेलंच, त्याच्यामुळे मी स्वतः नावं टाकली आणि आता बॅग भरायला सुरुवात केलेली. जसं की तुम्ही बघितलं आम्ही आल्या तेजस आल्या आल्या हैदराबादला गेलेलो होतो सुट्टीला. तिथून आल्यानंतर मी लगेच हे सगळे त्याचे कपडे स्वच्छ सगळे ना धुवून घड्या घालून ठेवलेले होते. पण आता एक प्रॉपर असं बघा म्हणजे जे काही व्यवस्थित बॅग आहे ना ती सगळी ना भरून ठेवते. तर आता मी बघत आहे कोणते खाली कोणते वर, कारण त्याला गेल्या गेल्या सगळी बॅग अशी उचकटायला नको म्हणून ना व्यवस्थित मी त्याला बसवलं आणि तशा पद्धतीने त्याला दाखवत दाखवत अशी बॅग भरली. तर त्याला नेहमी असतं की जी काही नवीन कपडे आहेत तीच मला दे, जुनी काही कपडे नको. तर आम्ही पण मग त्याला जे आवडतात ना तर जास्त फोर्स करत नाही, त्याला जे आवडतात ती दे देतो. मग आम्ही जसं की मी तुम्हाला हैदराबादवरून आलेली तेव्हाच दाखवलेले असे काय काय सेट आणलेले होते तेजसला. बरीच कपडे मी तिकडून घेऊन आली होती. तर आता त्यातलं हे दे ते दे नको चालले आणि त्याला पुढं बसवूनच मी सगळे कपडे भरते. आणि शनिवारचा हा व्हिडिओ, रविवारी आम्ही त्याला सोडून आलो. तर सगळं काही ताईनं तुम्हाला दाखवायला म्हणजे कसं असतं ना, मी प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की पहिली प्रायोरिटी माझी मुलं आहेत आणि त्यांचं व्यवस्थित करणं देणं हे सगळं हे असतं. आणि किती जरी झालं, किती कोणी मदतीला असलं नसलं तरी सगळं बघा मग तो जाणार म्हणजे आईला, म्हणजे मला सगळं ते करणं व्यवस्थित हे आहे. नंतर मग त्याची तिकडं गडबड, एवढी मोठी बॅग, त्यात सगळं मग ते उचक पाचक सगळं हे होणार, म्हणून मी त्याला व्यवस्थित सांगून समजून बॅग भरून दिली. आणि इथे मी त्याला तेच सांगत आहे की सगळेच कपडे नवीन नेतोय पण सगळे घालाय काढू नको, एखादा कार्यक्रम असला, एखादं काय स्कूलमध्ये असेल तेव्हाच चांगले कपडे घाल आणि बाकीचे जे एक दोन तीन ड्रेस जुने दिलेले आहेत, आता पावसाळा आहे तर ते वापर, कसं पावसाळ्यात वाळतात नाही वाळतात म्हणून म्हटलं ते पण घेऊन जा. जुने कपडे म्हणलं की नकोच म्हणतो तेजस, पण मी त्याला जबरदस्ती दिले, म्हटलं की पावसाळ्यात काय करणार तू, नवीन सगळे मग सुकले नाहीत तर काय. मग तशा पद्धतीने इथे बघा त्याची बॅग भरली.
सगळं आठवून आठवून मीच सांगायचं, त्याला मीच विचारायचं, हे तुझं हे घेतलंय का, हे पाहिजे का, ते पाहिजेल आहे का, असं पाहिजेल आहे का, तसं पाहिजेल आहे का. मग त्याला एक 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 आठवत जातं. तर चला असं व्हायचं. आणि मग त्याच्यामुळेच बघा मी म्हटलं की ही गडबड गोंधळ होती. मग मी व्हिडिओ शूट केलेले पण मला एडिट करायचं तेवढं माझ्यात ताकद नव्हती. हा सुद्धा व्हिडिओसुद्धा मी तीन ते चार वेळा ताईनं व्हॉइस ओव्हर करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी व्हॉइस ओव्हर करताना मला भरूनच येते, बोलताच येईना त्याच्यामुळे. तर इकडे आता नाईट पॅन्टी वगैरे सगळंच त्याचं हे करते, तर तुम्ही समजून घेणार समज. तरी शनिवारचा दिवस असं काय एवढं वाटलं नाही, त्याची बॅग भरण्यात बाजार होता, सगळं काही त्यात वेळ गेला. आणि नंतर काल रविवारचा दिवस आणि आज आहे सोमवार. तर सोमवारी घरात असं वातावरण झालं आहे ना ताईंनो, तर उद्या आणखीन मी तुम्हाला सांगेन एक मोठा प्रॉब्लेम झाला होता त्याला सोडायला गेलेलो, तो काय प्रॉब्लेम होता तो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर इकडे बघा बारीक सारीक त्याच्या वस्तू, ही वही पाहिजे का, किती काय काय गोष्टी असतात ना मुलांच्या, भरायला तर छान वाटतं. शेवटी त्याच्या भविष्यासाठी तर त्याला पाठवायचं आहे, त्याचा आनंद त्याचं सुख त्याच्यातच आहे. शेवटी कसं याच्यातून त्याचं भविष्य ठरणार आहे, म्हणजे ठरणार म्हणजे आता त्याचं भविष्य इथूनच घडणार आहे. एक ती स्टेप चढलेली आहे, एक पायरी, आणि हळूहळू त्या सगळ्या राहिलेल्या पायऱ्या चढून तो त्याला जे त्याचं ध्येय आहे, त्याचं स्वप्न आहे तिथेपर्यंत पोहोचणार आहे. आता इकडे बघा सगळी बॅग, आता मी खरंच स्ट्रॉंग होते. तीन चार वेळा झालं ताईनं मी बरं का व्हॉइस ओव्हर देते, कट करते आणि परत देते. आता अक्षरशः मला असं हे झालं आहे, एक तास झालं मी व्हॉइस ओव्हर द्यायचा प्रयत्न करते पण होत नाही. पण आता एकदम फ्रेश होऊन आले, तोंड वगैरे धुवून, आणि आता ठीक आहे म्हटलं चला देऊन टाकूया. तर कपड्याची बॅग ताईनं तुम्ही बघू शकताय भरलेली आहे आणि आता भरत आहे खाऊची बॅग. तर आत्ता सध्या त्याला मी कोणताच पदार्थ ताईनं बनवून दिला नाही. काय बनवून द्यायचं, लाडू वगैरे काय दिलं तर आत्ता ते राहणार नाहीत, लगेच खराब होणार. तिकडं पण खूप गरमी असते, त्याच्यामुळे मग बघा काहीच दिलं नाही, असं वरचा सगळा खाऊ दिला. तर इकडे बघा सगळे त्याचे कपडे पॅक झालेले आहेत, फायनली ठेवलेले आहेत, नवीन जुने बरेच ठेवलेले आहेत. त्याचे स्कूलचं सगळं बघा पॅकिंग व्यवस्थित केलेलं आहे. खाऊचं म्हटलं की तुम्हाला सगळं विकतचंच खाऊ दिलेलं आहे ह्यावेळेस. आणि नंतर क पाहिजे असेल तर मग पाठवून देईन का. तर एक दोन पॅरेंट्स असे आहेत की अजून मागून जाणारे आहेत, जर त्याचा फोन आता आला ह्या दोन चार दिवसात की काय राहिले काय नाही हे दे पाठवून, तर त्यांच्याबरोबर मला ते पाठवून देता येईल. आणि इकडे बघा जे काही शालेय त्याचं स्कूलचं जे साहित्य होतं ते सगळं बरोबर मी बॅगेत भरलं आणि अशा तीन बॅगा झालेल्या आहेत. त्याचं ब्लँकेट, त्याची मच्छरदाणी जे काही होतं ना ते सगळं शनिवारपर्यंत मी बघा पॅक करत होते. त्याच्या बॅगा वगैरे पॅक झाल्या. आणि आता इथे काय करते तर आता रविवारी आम्ही त्याला सोडायला जाणार, तर येता येता कराड लागतं आणि कराडचं डीमार्ट अगदी रोडवरच आहे, म्हणजे हायवेवरनं येताना ते लागतंच. तर मग त्याचेच पप्पा म्हटले की चला स जे काही साहित्य तुला लागणार आहे, म्हणजे आता पावसाळा येणार, आधी त्या अनुष्काच्या स्कूल सुरू होणार आणि पावसाळ्यात बघितलं ना भाज्यांचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो. तर पुढचं सगळं प्लॅनिंग करून जे काही आता लागणार आहे ती सगळी बघा अशी मी यादी करून घेतली, जेणेकरून येता येता मोठी गाडी नेली की कसं तेलाचा डबा, मोठं इतकं सगळं सामान, एक एक किलो डाळी वगैरे घेतल्या तरी बघा सगळं असं म्हणजे व्यवस्थित आणता येतं, तसं छोट्या गाडीवरून आणता येत नाही. मग मोठी गाडी होती म्हणून मग मी ती सगळी पहिल्यांदा यादी केली आणि ती यादी करून ठेवली. तर आता नंतर बघा दुपारचे जवळजवळ चार वाजलेले आहेत. तर ना बाजार बिजार करून आले तर त्याला मी ना तो म्हणला मला दोन आंबे दे. तर दोन आंबे म्हटला, तो दोन आंबे म्हटला तरी आपण काय दोन आंबे देणार नाही, आपण किती देणार, आई माही माहीत आहे ना कसं देते. तर ॲपल पण त्याच्यासाठी मी आणले अर्धा किलो, नेजा म्हटलं तर त्यातलं पण एक दोन द्या दे म्हटला तर नाही, मी जबरदस्ती त्याला अर्धा किलो ॲपल आणि चार पाच आंबे दिले. म्हटलं मित्रांच्यात वाटून खा पण नेजा, एक दोन काय मी तुला देणार.
चला तर ताईंनो, सकाळपासून रुटीन बघितलं, बाजार वगैरे सगळं करून आले. आणि हे बघा, हे मागच्या शनिवारी बाजारातनं त्याला आरसा आणि हा ब्रश त्याला पाहिजे होता तो आणलाय आणि तो हितच होता, तो आज लक्षात आला. चला म्हटलं आले सकाळपासून मला तर खरंच वैताग आलाय आणि त्याच्यासाठीच न्यायला आंबे आणलेले आहेत. रातचा बाजार भरला, कलिंगड मला वाटतंय आता आजच शनिवार दोन कलिंगड एकदम येतील, पुढच्या शनिवारपासून शक्यच नाही. तेजस होता तोपर्यंत सायकलीवरनं दोन तीन कलिंगड एकदम आणत होता, आता एकच कलिंगड येऊ शकतं, इतके दोन मोठे तर आणू शकत नाही मी. तर तो असल्यावर असा फायदा होतो. बरंच कांदे बटाटे एकदम सायकलीवरनं तो घेऊन येतो, त्याच्याजवळ मी तिथे गेल्या गेल्या घेऊन दिले की तो घरी घेऊन यायचा ना, मग ते मला लय एकदम बरं पडायचं. तर आता सगळं झालेलं आहे. तर उद्या आता आम्हाला पण गाडीत प्रवासासाठी जाताना गाडी थांबवतोच, नाश्त्याला येताना पण थांबवतो, पण गाडीत पोरं ही म्हटल्यावर मागतात. आणि तिथं जेवण स्कूलमध्ये असतं. ज्या दिवशी आपण म्हणजे आपण मुलं सोडायला गेलो ना तिथं पेरेंट्ससाठी छान शंभर रुपयात ना मस्त फुल जेवण ते ते स्कूलनं ठेवलेलं असतं. जेवतो पण येताना वगैरे जेवण तसं जात नाही, भूक लागते. मग उद्या आता म्हटलं आधी म्हणजे केळी वगैरे मान आमची पण पिशवी भरायची आहे, पाण्याच्या बाटल्या भरायच्या आहेत, संध्याकाळपर्यंत अजून चालू राहणार आहे. त्याला आंबे न्यायचे आहेत. आता त्याच्या मनात आता नेऊ का परत नेऊ, आता नेऊ का परत नेऊ चालली, म्हणजे सॉरी आता नेऊ का परत नाही, किती नेऊ. मी म्हटलं नेजा सगळे काय खायचे ते खाजा, मुलं असतात मागतेत, अजून काय मुलं यायचे असतात, काय मुलं रडत असते काय असते द्यायचं म्हटलं. म्हणून म्हटलं. आणि सफरचंद पण शंभर रुपयाचे अर्धा किलो त्याच्यासाठी चार आणले, तर म्हणतो नाही मी नाही नेणार सफरचंद, हे ने नको ते ने नको, नको नको नकोच लावले. पण आता मुलं इथं नको म्हणतात आणि नंतर मात्र काय होतं तिथं गेल्यावर मग आठवतं ही नाही ती नाही, मग फोनवरनं सांगायचं मला हे पाहिजे होतं मला ते पाहिजे होतं. म्हणून मी माझ्या परीने तर सगळं भरलेलं आहे. चला आता राहिलेलं काय आहे ते पण भरूया. चला
तर बापरे आज पाच ते सहा काय दहा वेळा मी बॅग काढली, हे राहिले का ते राहिले का ते राहिले का. आणि शेवटच्या क्षणाला एक शर्ट बघा त्याचा फिटिंग करायचा राहिला होता, तर तो मला दुपारी बॅग भरताना म्हटला की मम्मी हा शर्ट फिटिंग करायचा मला लूज होत, तो सुद्धा जाऊन फिटिंग करून आणला मी बाहेरून आणि तो इस्त्री केला पुन्हा एकदा आणि परत आता तो ठेवला. आणि लास्ट बघा फायनल जी आहे ना ती बॅग आता मी भरून घेतली. त्याचा टॉवेलसुद्धा आज सकाळी स्वच्छ धुतला आणि तो टॉवेलसुद्धा सुकलेला. तर टॉवेल वगैरे भरला आणि ह्याच्यातच बघा साबण वगैरे काय असतं ना ती ह्या बॅगेत ठेवलं, खाऊच्या वगैरे बॅगेत ठेवलं की वास लागण्याची शक्यता असते, म्हणून असं नेहमी पॅकिंग करताना वेगवेगळं करावं. आणि आता ह्या तेजसला सोड आण नेण्यात मला पॅकिंगचं एवढं प्रॅक्टिस झालं ना तर माझ्याकडं काही राहत नाही, बरोबर सगळं लक्षात असतं म्हणजे असं हे. तर फायनली बघा शनिवारी नाही म्हटलं तर बाजारात आल्यानंतर सहा वाजता एकदा सगळं पॅकिंग झालं, पूर्ण पॅकिंग झालं. उद्या जी काही आम्हाला घालायची कपडे आहेत आमचं बघा सगळं हे केलं. आणि हा ताईंनो दिवस आहे रविवारी पहाटेचा, माझी आंघोळ झाली नाही म्हटलं तर पाचचं टायमिंग आहे, तर आंघोळी झाली आणि बाकीच्या सगळ्यांच्या आंघोळी झालीत. किती बाईचं असलं म्हटलं की बाईला बघा सुट्टी नसते, असंच पारूस वगैरे कसं जायचं म्हणजे ठेवून तसं किती गडबड असली काय असली. आणि आता काय नाश्ता वगैरे मी करणार नव्हती, कारण ना उन्हाळा असला कडक आहे की त्याच्यात आता पोहे उपमा करून घेतला तर तो दोन तीन तासानंतर आंबतो असा गाडीत वगैरे डब्यात भरलेला. तर प्रवास सुरू झालेला आहे बघा आमचा, मस्त एन्जॉय करत आम्ही चाललो. शेवटी काय जाणार होता, सगळं फिक्स आहे, त्याच्यामुळे कसं वाईट तर वाटलं वाटतंय वाटणार थोडे दोन दिवस अजून, पण ठीक आहे. गाडीत बघा चाललेली आहे आपली मज्जा, प्रत्येकाचं काय काय. आणि बघा आता जवळजवळ नाही म्हटलं तर साडेबारा वाजता आम्ही सकाळी सहा वाजता घरातनं निघलेलो, खूप जास्त वेळ लागतो. साडेबारा वाजता मी इथे आलो. कसं गाडी नाश्त्याला वगैरे थांबते त्याच्यामुळे एक तास मधला आदला वॉशरूमला वगैरे जातो. मग साडेबारा वाजले आणि आता स्कूलमध्ये पोचलो तर आमच्या आधी अगदीच थोड्या एक सा पाच सात पॅरेंट्स आलेले. आणि आता बघा त्याला त्याचं सगळं सामान वगैरे ठेवून दिलं आणि इकडं जेवणाची व्यवस्था त्यांनी केलेली. तर आम्ही पण सगळे त्यांच्या डायनिंग ह्याच्यात ना आलेलो आहे. आणि आता आमचं जेवण झालं, त्याच्या बॅगा सगळ्या त्याच्या रूममध्ये. इथं हॉस्टेलवरती अजिबात पॅरेंट्सला आत वगैरे सोडून देत नाही, बाहेर नाव लिहून नंबर लिहून सगळं असं घेतात ते. आणि इकडे बघा इतका जोराचा, आम्ही जेवून बाहेर आलो आणि निघालो, इतका जोराचा पाऊस आला, इतका जोराचा ना काय बोलायचं काम नाही.
गेट कशी कशाला मी तिथलं चालत वय एक तर बसतोय
कुठनं मग मग कशाला नको, जा आता आम्हाला जाऊ दे, जा. ए
येतोय का कोपरा बंद? ये त्या राऊंड पण बस. तिथनं फिरून भिजत आहे.
परत भिजत यायला लागल, जा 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 तेजस
कुणीकडे? <laughs> अनुष्काला नाही, अनुष्काला नाही.
जा.
त्या बाजूला जा.
ए जा
मम्मी सारखी नक्की सीडी मला पण पिशवी मला दे.
तेजस
दादा मला कधी देत नाही कोणी.
दादा तिला देऊन टाक, चल आधी तिला.
नाही बाबा, घाणेरडी आहे ती मला चार.
जा
आलं का लक्षात आहे? जेव्हाच तेव्हा अभ्यास पूर्ण कर, पेंडिंग टाकू नको.
हो
अर्धा तास लेट बसायचं आणि पाठांतर करायचं आणि लिखाण व्यवस्थित कर, इंग्लिश हँडरायटिंग सुधारलं पाहिजे.
अहो
आता कशात मार्क कमी पडले ते विषय लक्षात ठेव.
हा.
हँडरायटिंग तिथे असलं भारी बोलायला.
जा.
फक्त प्लेज मध्ये भाग घे. हा चला
दादा इकडे ये.
जा आता. फोन आला उद्या फोन लाव.
बाय.
तर पावसाचं वातावरण चांगलंच झालेलं म्हणून आम्ही खरं तर अडीच वाजता लगेच माघारी निघलो. आणि आता बरेचसेच पॅरेंट्स येत होते. तर पाऊस तुम्ही बघू शकताय, ही सगळं तेजसचं स्कूल, त्याचा सगळा सराउंडिंग आहे बाहेरचा.
चला तर ताईंनो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. तर तीन दिवसाचा मिळून तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे. जसं की प शनिवारचा तुम्हाला तुमचे शेअर केलं, त्याची बॅग भरली तेजसची, काल आम्ही त्याला सोडून आलो, काल काही जास्त हे करायचं झालं नाही. आणि आज आहे सोमवार, सकाळचे बघा वाजलेले आहेत, टायमिंग दाखवते सव्वा आठ. सगळा स्वयंपाक झालाय पण घरात इतका सारा पसारा आहे, काय आहे आता तुम्हाला नंतर सांगते. तर तेजस गेला आता, क-, काल सोडून आलो, अजून काही त्याचा फोन बिन काही नाही आलेला. आता काही पॅरेंट्स आज पण जातात, उद्या जातात, मग त्याला सांगून ठेवले मी, कोण तर पॅरेंट्स गेले किंवा कोण ओळखीचे माझे असले ते जाणार असले तर मग ते फोन देतातच. मग आज उद्या कदाचित त्याचा फोन येईल, मग सांगेल. राहत काल थोडा येताना तो झालेला इमोशनल, पण आम्ही चटकन निघून आलो. जास्त वेळ थांबलं, किती थांबलं तरी मग थांबा थांबाच वाटतं मुलांना, त्याच्यामुळे जास्त काही हे केलं नाही काल. मग आम्ही आलो संध्याकाळी आणि, अं, आलो ती आता, अं, इतकं भयानक, अं, रात्री लाईट गेलेली, सगळं असं हे झालेलं मग काय. आणि आता म्हणून म्हटलं हा व्हिडिओचा तरी एंड करावा आणि उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येतील. सगळंच माझं डिस्टर्ब झालेलं आहे खरं तर, आता पण मी करण्याचा प्रयत्न करीन. आता आजचा ह्याच व्हिडिओचा एंड करावा म्हटलं की काल तेजस गेला, अं, ठीक म्हणजे आहे व्यवस्थित, आता तो त्याचं रुटीन तिकडे सुरू होईल आजपासनं आणि आमचं पण आता सुरू होईल, सुरू केलेलंच आहे मी आजपासनं रुटीन. इकडे बघा, एक जण इकडे बसवलेली आहे आणि एक जण इकडे बसवलेली आहे. तर त्यांना सांगितले, ह्यांच्या पण स्कूलला आता वीसच दिवस राहिलेले आहेत, तर अभ्यास करायचाच म्हणून सांगितले. अभ्यास म्हणजे काय दिवस रात्र नाही, रिडिंगला थोडं, अ, पाठांतर हे ते सोडवायचं, शुद्धलेखन काढा असं ह्यांना बसवलेलं आहे. रोज दोन तास सकाळी बसायचं म्हटले, नाही तर घरात कोंडून घालणार आहे ना. आता जर बाहेर फिरायला गेल्या तर सारख्या खाली फिरायला नुसती सायकल चालवते दिवस रात, म्हणून मग ह्यांचा पण रुटीन आता बसते. आणि मला आज इतकं काम भयानक आहे ना, इतकं काम आहे. तर आता ते काय काम आहे, काय काय आणले, काय केले ते वि-, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं शेअर करते. तर म्हटलं ही तेवढी अपडेट द्यावी की झालं तेजस गेला ताईनो, बाकी काय तुम्हाला जास्त डिटेलमध्ये मला दाखवता आलं नाही, ह्यावेळेस काय त्याला कोणते पदार्थ वगैरे नाही केले. तर चला मग व्हिडिओचा करते मी इथंच एंड. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.